नमस्कार, मी गणेश जगताप, MAHASANGHARSH NEWS, हक्कांसाठी निर्भीड लढा. MUS Maratha उद्योजक सारथी प्रेझेंट महाबिझनेस या कार्यक्रमात दर्शकांचे स्वागत आहे. आपण या कार्यक्रमाच्या माध्यमातून विविध क्षेत्रातील उद्योजकांची ओळख करून देत असतो आणि त्यांच्या उद्योगाची माहिती देत असतो. आज असेच उद्योजक महिला आपल्यासोबत आहेत. महाबिझनेस या कार्यक्रमामध्ये अर्चना शरद देवकर मॅडम, महासंघर्ष न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. आपली आमच्या दर्शकांना थोडक्यात ओळख सांगा आणि आपल्या व्यवसायाविषयी आमच्या दर्शकांना सांगा.
नमस्कार, सौ अर्चना शरद देवकर. मी सेक्टर 8मध्ये कळंबोलीत राहते आणि माझं गाव माण तालुका मोही आहे. तर मी गेले 5 ते 6 वर्ष झालं आज म्हणजे होममेड माझं लोणचं मोही या ब्रँडने नावाने प्रसिद्ध आहे आणि ऑर्गॅनिक आहे लोणचं हे. लोणचं ऑर्गॅनिक आहे कारण याच्यामध्ये प्रिझर्वेटिव्ह काही वापरलेलं नाही आणि शिवाय याच्यामध्ये कसं की घरगुती मसाले आहेत. शिवाय कसं लसूण आहे, म्हणजे घाण्याचं तेल आहे, शेंगदाण्याचं आणि गरम मसाल्यामध्ये आपले हळद, मिरची, जिरे, मोहरी, धनं म्हणजे अनेक असे प्रकारचे 20-25 प्रकारचे मसाले त्याच्यामध्ये ॲड आहेत आणि तुम्हाला खाण्यासाठी की फ्रेश आहे लोणचं हे आणि शिवाय ऑर्गॅनिक आहे, तुम्हाला इन्फेक्शन होणार नाही, घशामध्ये खवखव होणार नाही. आणि बनवताना कसं की मी माझ्या मुलांना आवडतं आणि घरातले माझे खातात, त्यामुळे कसं की घरच्या माणसांसाठी बनवतं, त्यामुळे हायजेनिकचा हा खूप विचार करून हे बनवलं जातं लोणचं. आणि म्हणजे माझा बिझनेस हा वर्षभराचे नेहमीचे कस्टमर असतात फिक्स, की संपलं की घेऊन जातात. आणि शिवाय माझं आता सध्या कामोठा कळंबोलीमध्ये शॉपवर पण लोणचं आहे, the cake कॉर्नरमध्ये आहे, रत्ना गणेश स्वीटमध्ये आहे आणि मराठा स्टोअरमध्ये आहे. असं अनेक शॉपवर पण लोणचं अवेलेबल आहे. तर नक्की तुम्ही एकदा माझी चव लोणच्याची घ्या आणि म्हणजे तुमच्या हेल्थसाठी आम्ही सतत तत्पर आहोत. आणि ती एकच ध्येय आहे की ऑर्गॅनिक माणसांना म्हणजे पोचलं पाहिजे आणि त्यांची हेल्थही चांगले राहण्याचं काम आज म्हणजे मोही स्पेशल फूड या नावाने मी ब्रँड केले आणि ते तुम्हाला तुमच्यापर्यंत पोचावं हेच माझी सेवा असेल.
मॅडम, हे जे आपलं लोणचं आहे ग्राहकांपर्यंत आपण कसं पोचवता? पॅकेजिंग वगैरे कसं असतं आपलं?
पॅकेजिंग माझं सध्या अर्धा किलोचं आहे. अर्धा किलो पाऊच आणि स्टँडी पाऊच, भरणीमध्ये आणि स्टँडी पाऊचमध्ये आहे. तर जसं की म्हणजे काही कस्टमर जवळ असतील तरी घेऊन जातात. मला कामोठा कळंबोलीतली होम डिलिव्हरी मी देते. आणि लोणचं कसं की जेव्हा तुम्हाला पाहिजे तेव्हा मी पॅकिंग करून देते. अगोदर पॅकिंग केलेलं नसतं लोणचं. तुम्हाला जसं पाहिजे तसं मी पॅक करून देते.
म्हणजे ताजं फ्रेश आपण पॅकिंग करून ग्राहकांना देत असतात.
येस, हां.
हे जे लोणचं आहे, हे लोणचं आपण कशा पद्धतीने बनवता? जसं मशिनरी वगैरे वापरतात किंवा काय, तर तुम्ही हे घरगुती कसं बनवता?
मी मशिनरी सध्या म्हणजे कटिंगला मनुष्यबळच आहे माझ्याकडे सध्या. मशिनरी वगैरे काही नाहीत. फक्त कटिंग आपले जे हातानेच कटिंग होते आणि माझे फ्रेंड आहेत. ज्यावेळेस लोणचं बनवायचं असतं त्यावेळेस फ्रेंडला बोलवून आम्ही दोघी तिघी मिळून हे लोणचं बनवतो. कारण लोणचं बनण्याच्या प्रोसेसला किमान महिना तरी जातो. कारण जर लोणचं आज कटिंग केलं तर ते लोणचं लगेच उद्यापर्यंत तयार नाही होत. ते मुरायला लागतं लोणचं आणि त्याला प्रोसेस ते लोणचं व्हायला वेळ लागतो. तर किमान महिना ते महिनाभर तर तुम्हाला वाट बघायला लागते. कारण ताजं लोणचं म्हणजे खाण्यासाठी ते चवीला कमी लागतं. कारण त्याचं जे जो आतमधले जो जीवन असतं, ओलावा असतो, तो थोडासा कमी झाल्यानंतर त्याची टेस्ट येते, त्या मसाले उतरतात आतमध्ये लोणच्यामध्ये.
एक महिला म्हणून या उद्योगाकडे आपण कसे आलात आणि कसे पाहता?
मला माझ्या लाईफमध्ये काहीतरी करायचं होतं आणि मला स्वतःच्या पायावर उभं राहायचं होतं. ही म्हणजे मी 10वी-12वीत होते तेव्हापासून मला काहीतरी माझ्या करायचं म्हणजे एक नोकरी म्हणा किंवा स्वतःच्या पायावर उभं राहायचं ही मनात खूप जिद्द होती. आणि पैसा कमवणे हे माझा म्हणजे एक विचार नसून मला काहीतरी माझा वेगळं द्यायचं आणि माझ्या वेळेचं काहीतरी आयुष्यातलं नियोजन व्हावं, की माझा जो 4-5 तासाचा माझी फॅमिली बघून जो वेळ माझ्याकडे अवेलेबल आहे त्या वेळेमध्ये मी काही करू शकते.
लोकांना वेगळं द्यायचंय.
हा माझ्या सतत मनामध्ये विचार होता. कारण जॉब करायचं म्हटलं तर जाण्या-येण्याचा प्रश्न येतो. आणि मी घरातून म्हणजे हे लोणच्याचं ब्रँड बनवण्यामागचा एकच उद्देश की गावाला आमच्या घरी आई, माझी आई आणि सासूबाई हे रिलेटिव्ह लोकांना लोणचं आम्हाला द्यावं लागतं. म्हणजे किमान 50-100 किलो आमच्या घरी लोणचं दरवर्षी तयार होतं. मग ती रेसिपी मला माहिती होती. तर मग ते रेसिपी माहिती असल्यामुळं मी माझ्या फ्रेंडला इथं मुंबईमध्ये आल्यानंतर टेस्टसाठी दिलं. मी लोणचं इथं मुंबईतच बनवलं. टेस्टला दिल्यानंतर ती बोलली की मला 1 किलो दे बनवून. तर 1 किलो त्या दिवशी मला 10 किलोची ऑर्डर भेटली. अरे मी लोणचं बनवणार आहे, तुम्हाला पाहिजे का? म्हणजे फ्रेंडला वगैरे विचारलं.
तर एका दिवसात मला 10 किलोची ऑर्डर मिळाली. तर मी हा विचार केला की अरे, आपण लोकांना विचारलं तर लोकं ऑर्डर देत आहेत, तर आपण का नाही हे प्रोडक्ट बनवायचं, आपण का नाही मॅन्युफॅक्चरिंग करायचं? मग ह्या विचारानं मी त्या वर्षीच 50 ते 100 किलो घरी लोणचं होममेड बनवलं आणि सेलचं वर्षभर मी काम चालू ठेवलं. असं माझा हा बिझनेस सुरुवात झालेला आहे.
म्हणजे तुम्ही या व्यवसायामध्ये ठरवून आला नाहीत, तर एक तुमचा मागील पिढीचा वारसा घेऊन आलेला आहात आणि योगायोगाने या व्यवसायात तुम्ही आलेला आहात.
येस, नक्कीच, नक्कीच.
म्हणजेच कुठेतरी परमेश्वराची इच्छा असेल की तुमच्या हातचं लोणचं या लोकांना मिळावं, बरोबर ना?
येस, येस, नक्कीच, नक्की, नक्कीच.
तुमच्या लोणच्याचं पॅकेजिंग आमच्या दर्शकांना दाखवाल का? पद्धतीने हे असं पॅकिंग केलं जातं का तुमच्या प्रोडक्टचं?
हां, ह्या असं पॅकिंग केलं जातं ह्याच्यामध्ये.
याच्यासाठी आपण मार्केटिंग वगैरे कसे करतात?
मार्केटिंग म्हणजे कसं की आता व्हॉट्सअप आहेत, ग्रुप आहेत, व्यवसाय ग्रुप आहेत आणि फ्रेंड सर्कल आहेत. आता ज्या लोकांनी लोणचं खाल्ले ते लोकं बाजूला बोलतात की अरे, हे लोणचं टेस्ट आहे, चांगलं आहे, तुम्ही पण घ्या. म्हणजे एकमेका माउथ पब्लिसिटीमुळं लोणचं माझं प्रसिद्ध आहे.
म्हणजेच कुठेतरी तुमच्या लोणच्याची चव ही जिभेवर रेंगाळणारी आहे आणि त्याच्यामुळे माउथ पब्लिसिटी जी आहे त्याच्यातूनच तुमचे ग्राहक जोडले जात आहेत. मार्केटिंगपेक्षा हीच जास्त ट्रिक तुम्हाला कामाला येते, कारण तुम्ही क्वालिटी देताय.
येस. आणि सांगायला अभिमान वाटतो की काल एक प्राचार्य होते, त्यांचा मला फोन आला होता की ते बोलले, मला समजतं की तुमचं ऑर्गॅनिक आहे का नाही काय. त्यांना मी बोलली, सर मी स्वतः बनवलं आहे, मग खात्री आहे मला की तुम्ही नक्की खा आणि मला नंतर रिप्लाय द्या की तुमचं म्हणजे कसं आहे, ऑर्गॅनिक आहे कसं. त्यांनी लोणचं घेतलं, घरी गेल्यावर खाल्लं त्यांच्या आईने आणि त्यांनी, तर त्यांना खूप आवडलं. नाही म्हणजे ओरिजिनल आहे आणि ऑर्गॅनिक आहे. म्हणजे हे अभिप्राय होता की कस्टमरचा आम्हाला की खात्रीनं ते लोकं रिटर्न सांगतात की हो नाही, नक्कीच हेच चांगलं क्वालिटी आहे.
म्हणजे जे खवय्ये आहेत, मुरब्बी खवय्ये, तर हे जसं मुरायला लागतं लोणचं, तसे तुम्हाला मुरब्बी खवय्ये भेटतात आणि ते तुम्हाला प्रतिसाद देत असतात आणि त्याच्यातूनच तुम्हाला आणखी प्रेरणा मिळते.
येस, येस, नक्कीच, नक्कीच. हो, असं. हो, नक्कीच प्रेरणा मिळते आणि एक उत्साह राहतो करण्यामागं काहीतरी आपण आनंद. आणि एक सांगाय मला म्हणजे एक असं वाटतं की हे लोणचं बनवताना म्हणजे पॉझिटिव्ह माझी एनर्जी असते. म्हणजे खाणाऱ्याला सुख, शांती, समृद्ध, आनंद, ऐश्वर्य भेटू दे, त्याच्या आरोग्याला सुख सगळं भेटू दे. तरच ह्या लोणच्यामध्ये जे सात्विकता येते ना, ते तुमच्या विचारांमुळे. तुम्ही विचार काय करता तुम्ही बनवता, कारण ते रागाने बनवलं तर त्याच्यामध्ये तुमचा द्वेष उतरणार आणि जर प्रेमाने बनवलं तर त्याच्यामध्ये तुमचा प्रेम भावना म्हणजे तुम्हाला खाताना पण त्याचा रुचकरपणाच त्या विचारातून तुमच्या रेसिपीतून पोचणार आहे.
खूपच छान संकल्पना मॅडम सांगितली आपण. आपण हे जे लोणचं आहे, आपल्या असे काही बिझनेस फोरमचा कोणकोणत्या आपल्याला याच्या माध्यमातून उपयोग होतो?
US आहे, परत ना
अजून काही असतील तुमचे फ्रेंड सर्कल वगैरे? MUS बद्दल आपण काय सांगू इच्छिता?
MUSबद्दल तर सांगण्यासारखं खूप काही आहे, कारण MUSमुळंच मला एक कुटुंब, माझा परिवार भेटल्यासारखं मला MUS ही संघटना भेटलेली आहे. आणि शिवाय कसं की MUSमुळे एक म्हणजे फ्रेंड सर्कल, म्हणजे घरातले जसे कसं आपण काही काम जरी एखाद्याला सांगायचं म्हटलं तर हक्काने त्या MUSच्या म्हणजे एक माझी फ्रेंड आहे म्हणून तिथं सांगून ते लोक वेळेवर लगेच कामाला तत्पर राहतात. असं हे MUSचं आमचं फॅमिली असं.
म्हणजे मराठा उद्योजक सारथी ही तुमची एक फॅमिलीच आहे आणि या फॅमिलीतून तुम्हाला बिझनेस मिळत असतो.
येस येस येस, नक्कीच. आणि खूप चांगला माझा बिझनेस हा मिळतो ह्या ग्रुपमधून मला. हे MUSचं कार्ड आहे आणि हे कार्ड जर तुम्ही म्हणजे आमचं उद्योजक मी अर्चना आहे, तर माझ्या शॉपवर आला किंवा माझ्या जर तुम्ही कस्टमर म्हणजे मागितलं हे कार्ड आमच्याकडे आहे, तर हे डिस्काउंट कार्ड आहे, ह्यावर 10% तुम्हाला डिस्काउंट भेटतो. आणि हे कार्ड ह्याच्यावर स्कॅन केलं तर तुम्हाला बरेचसेच उद्योजकांची लिस्ट पण भेटते, की जेणेकरून तुमचा वेळ आणि पैसा हे दोन्हीही एका वेळेस तुमचं बचत होतं, जेणेकरून तुम्हाला कुठेही कधीही एनी टाईम हे उपयोग येणारं खूप महत्त्वाचं कार्ड आहे.
म्हणजेच उद्योजकांसाठी किंवा ग्राहकांसाठी हे एक ATM card म्हणा.
येस, ATM card आहे आणि हे खूप चांगली संकल्पना म्हणजे उद्योजकांसाठी आहे आणि ग्राहकांसाठी पण खूप पैशाची बचत आणि वेळेची बचत. तुम्हाला जास्त वेळ फिरावं लागत नाही आणि एक उद्योजक म्हणूनसाठी खात्री की तुम्हाला क्वालिटी चांगली भेटेल आणि कमी पैसे तुमचे पैसे बचत होणार आहेत ह्या कार्डमुळे तुमचे. आणि हे कार्ड अवश्य तुम्ही घ्या.
मॅडम, आमच्या दर्शकांना किंवा तुमच्या ग्राहकांना जर हे तुमचं प्रोडक्ट हवं असेल तर त्यांनी तुमच्याशी कसा संपर्क करावा?
माझं नाव अर्चना शरद देवकर. मी सेक्टर 8 कळंबोलीमध्ये श्री सत्यम सोसायटी आहे, प्लॉट नंबर 17 B 203. माझा कॉन्टॅक्ट नंबर आहे 8424002334. या नंबरवर तुम्ही केव्हाही कॉल करा, तुम्हाला एक सर्व्हिस भेटेल, माझ्याकडून होम डिलिव्हरी भेटेल आणि तुम्ही नक्कीच फ्रेश लोणचं माझं सेव करू शकता.
या होत्या अर्चना देवकर मॅडम आणि त्यांचं जे लोणचं आहे नक्कीच ग्राहकांना आणि आमच्या दर्शकांना आवडेल. असंच तुमचा बिझनेस वृद्धिंगत होत राहो हीच महासंघर्ष न्यूजकडून तुम्हाला शुभेच्छा. धन्यवाद मॅडम.
MAHASANGHARSH NEWS channel हे आहे ना, हे चॅनल आपल्याला सामाजिक, राजकीय, शैक्षणिक आणि व्यावसायिक यासाठी घरोघरी आपल्याला मार्गदर्शन करणारे एक प्रसारमाध्यम आहे आणि ह्या प्रसारमाध्यमामुळेच आपल्याला माहिती कमी वेळेत घरोघरी पोहोचणार आहे. तर सर्वांनी लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा आणि thank you so much. खूप खूप आभार आहे हे महासंघर्ष न्यूजचे. Thank you sir.
धन्यवाद मॅडम.